तुम्हा सर्वांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर आजचे धडाकेबाज 4 निर्णय, तर ते 4 निर्णय कोणते आहेत, तर तुम्हा सर्वांसाठी खुशखबर आहे. तर हे 4 निर्णय शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि महिलांसाठी आहे. तर हे तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये कोणते 4 निर्णय तर पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये पहिला जो निर्णय आहे तर शेतकऱ्यांसाठी मोफत वीज आणि महिलांना 3 सिलेंडर मिळणार आहे. तर महिलांसाठी खुशखबर आहे. तर महिलांना महिन्याला आता 1500 रुपये मिळणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1 कोटी 37 लाख जे काही महिलांना भेट त्यांच्या खात्यामध्ये जे काही 1500 रुपये, तर इथं जे काही महिन्याकाठी 1250 रुपये जमा केले जाणार आहेत, केले जात आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात लाभ हा वय 21 ते 60 पर्यंत 3 कोटी 50 लाख महिलांना दिला जाणार आहे. तर ही महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर महिन्याकाठी 1500 रुपये दिले जातील. तर महिलांना आर्थिक सामाजिक हातभार देण्यासाठी आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी ही जी योजना इथं राबवण्यात आलेली आहे. तर सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याचप्रमाणे आता युवकांसाठी मुख्यमंत्री युवा कौशल्य योजनेअंतर्गत 12वी पास युवकांना मासिक 7000 रुपये, त्याचप्रमाणे ITI डिप्लोमाधारकांना मासिक 8000 रुपये, तर पदवीधर मासिक 10,000 रुपये किमान 6 महिन्यासाठी देण्यात येतील. त्याचप्रमाणे 18 ते 29 वर्ष वयोगटातील त्यांचा लाभ इथं त्यांना मिळणार आहे. तर याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube channel बघायला मिळेल. तर हे जे काही 4 धडाकेबाज निर्णय आहे तर तुम्हा सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर याबद्दल सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज, त्यानंतर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.